नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य निवडणूक आयोगाने आज राज्यातील नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. यामध्येच प्रामुख्याने फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीचीही घोषणा आज झाली असून यामध्ये आता दिनांक दोन डिसेंबर रोजी फलटण नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक संपन्न होणार आहे, तर निकाल हा तीन डिसेंबर रोजी अ, संपन्न होणार आहे. आता याची प्रक्रिया सुरू होणार आहे ती दिनांक दहा नोव्हेंबरपासून. दहा नोव्हेंबरला प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज या ठिका फलटण या ठिकाणी दाखल करण्यात येणार आहेत, तर दहा ते सतरा नोव्हेंबर या दरम्यान अ, उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत, तर दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी छाननी होणार आहे, दाखल अर्जांची छाननी होणार आहे. त्यानंतर प्रामुख्याने एकवीस नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी उमेदवारी अर्ज हे माघारी घेता येणार आहेत आणि त्यानंतर प्रामुख्याने अ, चिन्ह वाटप होणार आणि नंतर अ, प्रचाराला त्या दरम्यानचे काही दिवस मिळणार आहेत. अशी प्रक्रिया या निवडणूक प्रक्रिया अ, राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानंतर संपूर्ण फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये आता वेगवान घडामोडी घडण्यास सुरुवात झालेली आहे. याच अनुषंगानं आता आपण जर या फलटणच्या नगरपालिकेचा थोडासा इतिहास पाहिला तर यामध्ये तब्बल नऊ वर्षांनंतर फलटण नगरपालिकेची निवडणूक संपन्न होत आहे, तर इतिहासात दुसऱ्यांदा या ठिकाणी थेट नगराध्यक्षपद या ठिकाणी निवडले जाणार आहे. आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर प्रामुख्याने फलटणची निवड अ, न- नगरपालिका निवडणूक जर गेल्या पाठीमागच्या तीस वर्षामध्ये पाहिलं तर त्यामध्ये फारसा विरोध होत नव्हता. दोन हजार सतरा साली जर आपण पाहिलं, म्हणजेच नऊ वर्षापूर्वी नऊ वर्षापूर्वी प्रामुख्याने फलटण नगरपालिकेची निवडणूक ही दुरंगी झाली होती. यावेळेस मात्र अ, त्यामध्ये पंचवीस नगरसेवकांमध्ये अ, निवडणूक झाली होती आणि त्यामधूनच नगराध्यक्ष निवडण्यात आला होता. आता त्या काळचा जर विचार केला तर दोन हजार सतरा साली प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याअंतर्गत असलेला राजेगट हा फलटण नगरपालिकेमध्ये अतिशय प्रभावी होता, तर दुसरा प्रभावी गट असलेला माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा त्यावेळचा काँग्रेस पक्ष अ, या माध्यमातून ती निवडणूक झाली होती. आणि यामध्ये अ, जर पंचवीस नगरसेवकांचा विचार केला तर त्यामध्ये प्रामुख्याने राजे गटाने सोळा जागा त्या ठिकाणी जिंकल्या होत्या, तर नऊ जागा या अ, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जिंकल्या होत्या. यावेळेस राजे गटामध्ये त्यावेळी दोन हजार सतरा साली राजे गटामध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि ऐन तिकीट वाटप झाले, उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती अनेकांनी राजे गटाला सोडून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये जाणं पसंत केलं होतं. त्या ठिकाणावरून उमेदवारी मिळवल्या होत्या आणि मग त्या ठिकाणी दोन गटामध्ये तुल्यबळ सामना झाला. गेल्या नऊ वर्षामध्ये फलटण तालुक्याच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावरती पुलाखालून पाणी गेलेले आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतरचा जर विचार केला तर दोन हजार सतरा नंतर दोन हजार एकोणीसमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर हे लोकसभेमधून विजयी झाले, खासदार झाले आणि लोकसभेत निवडून गेलं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट होती ती रणजितसिंह निंबाळकर हे शरद पवार यांच्या मतदारसंघामधून निवडून गेल्यामुळे मोठा चर्चेचा विषय झाला होता. आणि त्यानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी तब्बल पाच वर्षांमध्ये लोकसभेमध्ये त्या ठिकाणावरून चांगल्या प्रकारे कामे केली, फलटणला निधी खेचून आणला आणि फलटण जे काही का प्रश्न होते, रेल्वेचा प्रश्न असेल, त्याचबरोबर रस्त्यांचे काही प्रश्न असतील, विविध प्रश्न या ठिकाणी मार्गी लावले. त्यामुळे त्यांचा गट हा प्रामुख्याने फलटण तालुक्यामध्ये वाढत गेला. त्याच नंतर पाच वर्ष ते खासदार राहिले आणि पाच वर्षानंतर मात्र पुन्हा एकदा त्यांनी माढ्यातून लोकसभेला उमेदवारी मिळवली होती. भारतीय जनता पक्षाकडून लोकसभेला उमेदवारी मिळवली, मात्र दुर्दैवाने त्या ठिकाणी त्यांना पराभवाला सामना करावा लागला. मात्र जरी पराभव झाला असला तरी पाच वर्षाचा खासदार पदाचा अनुभव, त्याचप्रमाणे मिळालेले कार्यकर्ते, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात कार्यकर्तेही त्यांनी या ठिकाणी तयार केले होते. काही नवीन कार्यकर्ते तयार केले होते तर काही विरोधकाकडून फुटून आलेले कार्यकर्ते होते. आणि नंतर मात्र विधानसभेची निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सहा महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं तीस तीस वर्षाचं वर्चस्व होतं, ते मोडून काढत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर त्यांचे समर्थक असलेले सचिन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवरून विजयी झाले. आता त्याला जवळपास एक वर्ष पूर्ण झाला. एक वर्षानंतर पुन्हा एकदा जो माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट प्रामुख्याने तालुक्यामध्ये वाढत गेला आणि यावेळेस आता दोन्ही गट म्हणजेच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा राजे गट आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा गट हा प्रामुख्याने फलटण शहरामध्ये वाढलेला आहे. आता या दोन्ही गटामध्ये तुल्यबळ सामना होणार आहे आणि दोन्हीही गटांनी आता जोरदार मोर्चेबांधणीला प्रारंभ केलेला आहे. एकीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रभागातून इच्छुक उमेदवारांच्या या ठिकाणी मुलाखती घेतलेल्या आहेत. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनीही आपल्या गटामधून चाचपणी सुरू केलेली आहे. थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आता दोन्ही गटाकडून कोण कोण रिंगणात उतरणार हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक तेरा पर्यंत आपण संभाव्य चर्चेतील इच्छुकांची नावे पाहिलेली आहेत. प्रामुख्याने आता जर पाहिलं तर फलटण नगरपालिकेला यावेळेस दोन नगरसेवक जादा निवडून जाणार आहेत. गेल्या वेळेस जे नगरसेवक पंचवीस होते त्यामध्ये आता वाढ होऊन सत्तावीस नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. तर अठ्ठावीसावा नगरा नगराध्यक्ष हा वेगळा उमेदवार असणार आहे. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण आहे. तर सत्तावीस जागांपैकी तब्बल चौदा महिला आणि तेरा पुरुष नगरपालिकेमध्ये निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक एक ते बारा यामध्ये प्रत्येकी दोन तर तेराव्या प्रभागातून तीन नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक एक ते बारा यामध्ये प्रत्येक प्रभागातून एक पुरुष एक महिला, तर प्रभाग क्रमांक तेरा मधून दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण चौदा महिला आणि तेरा पुरुष यावेळेस नगरसेवक नगरपालिकेमध्ये निवडून जाणार आहेत. तब्बल नऊ वर्षानंतर या ठिकाणी निवडणूक संपन्न होत आहे आणि नऊ वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकीकडे संपूर्ण फलटण तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुका आहेत. यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही काही दिवसातच जाहीर होणार आहे होणार आहेत. आता नगरपालिकेची निवडणूक ही अतिशय तुल्यबळ होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. कारण आता यावेळेस पहिल्यांदाच पुन्हा एकदा म्हणजे पाठीमागे एकदा थेट नगराध्यक्ष पदासाठी दोन तुल्यबळ उमेदवारांमध्ये सामना झाला होता. यामध्ये श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर आणि दिलीप सिंह भोसले या दोघांच्या दरम्यान थेट निवडणुकीसाठी सामना झाला होता. पाठीमागे एकदा नगराध्यक्षपद हे जनतेमधून निवडलं होतं, त्यावेळेस या दोघांमध्ये सामना झाला होता. आता पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस साली पुन्हा एकदा थेट महायुती सरकार जे आहे त्यांनी थेट नगराध्यक्षपद निवड निवडणुका घेण्याचं जाहीर केलेलं आहे. सरपंच पदही थेट निवडणुका होणार आहेत. यामुळे आता सर्व फलटणकर नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे ते थेट नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण रिंगणात उतरणार हे अतिशय महत्वाचं ठरणार आहे. एकीकडे राजे गटाच्या माध्यमातून श्रीमंत अनिकेत राजे यांचं नाव पुढे येत आहे, तर आता आज महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनीही आज स्वतः रिंगणात उतरणार असल्याचं जाहीर केलं आहे. मात्र तो गमतीचा विषय असावा असं अनेकांना वाटत असलं तरी अंतिम राजे गटाकडून उमेदवारी कोणाची या ठिकाणी होणार याकडेही लक्ष लागून राहिलं आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून दिलीपसिंह भोसले यांच्या नावाची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून आहे. अगदी त्यांचा प्रवेश झाला त्यावेळेस त्यांनाही शब्द दिला असल्याचंही सांगण्यात येत आहे. मात्र शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचंही नाव माजी खासदार यांच्या गटामधून चर्चेत आहे. यामुळे आता अंतिम माजी खासदार यांच्या गटाकडून कुणाचा उमेदवार असणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता वार्डातील उमेदवार, प्रभागातील उमेदवारही निवडीला वेग येणार आहे. फलटण तालुका शहराचा जर विचार केला तर प्रामुख्याने प्रभाग क्रमांक आठ यामध्ये मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची दोन्हीही गटाकडून संख्या आहे आणि या आठ मध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये चुरस राहणार आहे, उमेदवारीसाठी मोठी चुरस राहणार आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक बा तेरा मध्येही मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची संख्या आहे. नाईक निंबाळकरांचा बालेकिल्ला असलेला प्रभाग क्रमांक तेरा मधून कोण कोण रिंगणात उतरणार याबाबतचा जो आढावा आहे तो Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही दररोज घेणार आहोत घेणारच आहोत. ज्या काही घडामोडी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुरू होणार आहेत त्याकडे Namaste Phaltan युट्यूब चॅनलचं अगदी बारीकपणे लक्ष राहणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही संभाव्य इच्छुक उमेदवार को कोण आहेत, चर्चेतील नावे कोणाचे आहेत हे आम्ही दाखवलेले आहे. यानंतर आता प्रत्यक्षात कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत, कोण कोण रिंगणात उतरणार आहेत याकडेही बारीक लक्ष ठेवून आहे. राजे गटाबरोबरच माजी खासदारांच्या गटाबरोबरच जे काही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जे काही कार्यकर्ते कार्यरत आहेत, एकीकडे महायुती राज्यामध्ये आहे, साताऱ्यात मात्र आता जिल्हा पातळीवरती भाजप आणि राष्ट्रवादी असा सामना होतो की काय असाही या ठिकाणी चर्चा आता होऊ लागल्यात. कारण दोनच दिवसापूर्वी सातारा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक मंत्री मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली आणि त्यामध्ये जिल्ह्यातील सर्व निवडणुका राष्ट्रवादी स्वबळावर लढवणार आहे हे त्यांनी जाहीर केलं असतानाच श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादीमध्ये आहेत, मात्र राजे गट हा स्वातंत्र्य आहे. राजे गट गटाने पाठीमागची निवडणूक विधानसभेचीही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढवली होती. त्यामुळे आता राजे गटाची काय भूमिका राहणार, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची काय भूमिका राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे. आता याचमुळे त्यांची काय भूमिका, त्याचबरोबर आता फलटण शहराचा जर विचार केला तर फलटण शहरामध्ये प्रामुख्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कार्यरत आहेत, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत, त्याचबरोबर प्रामुख्याने राष्ट्रीय काँग्रेस हा पक्षही फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत, वंचित बहुजन आघाडी फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत, राष्ट्रीय समाज पक्ष कार्यरत आहेत, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचबरोबर आर पी आयचे गट कार्यरत आहेत, वेगवेगळे गट कार्यरत आहेत. त्याचबरोबर काही इंडि इंडिपेंडन्स उमेदवारही फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत. मोठ्या संख्येने अनेक जण इच्छुक आहेत. आता प्रत्यक्षात खरं तर आज दिनांक चार नोव्हेंबर आहे आणि प्रत्यक्षात दहा नोव्हेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होणार आहे. आता इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी केले, आपल्या आपल्या नेत्यांकडे याबाबतचा आता लॉबिंग पण सुरू झालेले आहे. उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच होणार आहे आणि आता दोन्हीही जे तुल्यबळ गट आहेत त्यांच्याकडून अंतिम उमेदवारांची यादी कधी जाहीर होणार, त्याचबरोबर उमेदवारांचं आता शक्ती प्रदर्शन होणार, त्यामध्ये मधून अंतिम उमेदवार कोण होणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण दोन हजार सतरा मध्ये मोठ्या प्रमाणावरती राजगटामध्ये इच्छुकांची संख्या होती. आता मात्र राजगटामध्ये बी इच्छुकांची संख्या जास्त आहे. माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटामध्येही इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. आज एकदमच राज्य निवडणूक आयोगाने एक डायरेक्ट निवडणूक जाहीर केली आणि एकच खळबळ उडाली आणि केवळ एकोणतीस दिवसामध्ये फलटणचा नवीन नगराध्यक्ष कोण होणार हे ठरणार आहे. त्यामुळं खरं तर आजच्या या व्हिडिओमध्ये आता थांबण्यापूर्वी तुम्हाला काय वाटतं, फलटणच्या नगर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण कोण असू शकतात, त्याचबरोबर अंतिम कोण विजयी होऊ शकतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुम्हाला, कारण शेवटी तुमची मतं ही खूप महत्त्वाची आहेत. तुम्हीच मतदान करणार आहे आणि नगराध्यक्ष फलटण शहराला तुम्ही देणार आहेत. त्याचबरोबर प्रचारातील मुद्दे काय राहतील हेही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. तुमच्या प्रभागामधून कोण कोण उमेदवार रिंगणात उतरतील, कोणत्या पक्षाकडून उमेदवार रिंगणात उतरतील हे जरूर आपण आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचे निश्चितपणाने स्वागत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनल वरती तुम्ही जर पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. Namaste Phaltan युट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज ज्या काही घडामोडी घडणार आहेत फलटण शहरामध्ये, सुरुवातीला नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यामुळे नगरपालिकेच्या अनुषंगाने ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्या लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही दररोज याचा आढावा घेणार आहोत. त्याचबरोबर उमेदवार कोण कोण आहेत, प्रत्यक्षात उमेदवारी अर्ज दाखल कोण कोण करणार आहेत, कोणकोणत्या गटाकडून कोण कोण इच्छुक आहे, याबाबत ज्या काही घडामोडी आमच्यापर्यंत पोहोचतील ह्या निश्चित आम्ही आमच्या माध्यमातून तुमच्याकडे पोहोचवणार आहोत. तुम्ही दररोज आता आगामी एकोणतीस दिवसापैकी सत्तावीस दिवस तर हा प्रचार खऱ्या अर्थाने जोरात चालणार आहे, कारण अठ्ठावीसाव्या दिवशी तोफा थांबणार आहेत. सत्तावीस दिवसानंतरच तोफा प्रचाराचे थंडावणार आहेत. अठ्ठावीसावा दिवस हा मध्ये मोकळा राहणार आहे. एकोणतीसाव्या दिवशी निवडणूक राहणार आहे, तर दुसऱ्या दिवशीच मतमोजणी संपन्न होणार आहे. यामुळे अतिशय कमी दिवसामध्ये या सर्व घडामोडी घडणार आहेत. फलटण येथील राजकीय वातावरण अगोदरच खूप तापलेले आहे आणि त्यामध्येच आता निवडणूक जाहीर झाल्यामुळे पुन्हा एकदा यामध्ये आणखी जोरदार भर पडणार आहे. राजकीय वातावरण आणखीन जोरात तापणार आहे. आता यानंतर प्रामुख्याने लक्ष लागून राहणार आहे ते दोन प्रमुख नेत्यांच्या आता बंगल्यावरती मोठ्या प्रमाणावरती उमेदवारीसाठी रांगा लागणार आहेत. इच्छुकांचं लॉबिंग पाहायला मिळणार आहे आणि नेत्यांकडून कोणाच्या नावाला हिरवा कंदील मिळणार आहे हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय वाटतं मात्र जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि पुन्हा भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.